ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ येथे सखी फिटनेस क्लबच्या संयोजिका सौ दीपाली मिलिंद सुतार यांनी ग्रामीण भागातील खास महिलांच्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शारीरिक सुदृढतेबरोबर आणि मानसिक आरोग्याचं संतुलन राखण्यासाठी कमीत कमी फीमध्ये महिलांना परवडेल अशा दरात योगा क्लासचं आयोजन केलं आहे. या क्लासेसमध्ये खास महिलांसाठी वैविध्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण yoga, meditation, body alignment, breathing yoga, face yoga, Zumba, aerobics, body detoxification, diet chart, detox juices, detox tea यासोबतच सूर्यनमस्कार यासारखे प्रकार शिकवण्यात येतात. यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेसची सोय करण्यात आली असून डेमो क्लासची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. सौ दीपाली सुतार या सुशिक्षित आणि प्रशिक्षित योग शिक्षिका आहेत. त्यांनी या अगोदरही अशा प्रकारचे क्लासेस चालवले. त्यांचा अनुभव सुद्धा प्रदीर्घ आहे. ढालगाव आणि परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेसचा फायदा घेण्याचं आवाहन सौ दीपाली सुतार यांनी केलं. अधिक माहितीसाठी आमचा पत्ता: श्रीफळ बिल्डिंग, तळमजला, ढालेवाडी रोड, ढालगाव. सौ दीपाली मिलिंद सुतार. मोबाईल क्रमांक 9730891044.